जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील पटेलवाडी परिसरात असलेल्या विठ्ठल मंदिरात आज आषाढी एकादशी निमित्त दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना हिरकणी आणि युवारंग फाउंडेशनतर्फे आषाढी एकादशी निमित्त एकशे एक तुळशी रोप व भक्तांसाठी चहाचे वाटप करण्यात आले. आषाढी एकादशी निमित्त पटेलवाडी परिसरातील विठ्ठल मंदिरात युवारंग फाउंडेशन व हिरकणी फाउंडेशन नंदुरबार यांच्या वतीने विठ्ठल मंदिर परिसरात येणाऱ्या भक्तगणासाठी फाउंडेशनच्या माध्यमातून तुळशीचे रोप व चहाचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात पोलीस उपनिरीक्षक एकनाथ भोईर, पोलीस हेड कॉन्स्टेबल सचिन राजपूत, गणेश चव्हाण, अनिश गावित, रविकांत बागले यांचे सहकार्य लाभले. युवारंग फाउंडेशनचे अध्यक्ष राहुल शिंदे, हिरकणी फाउंडेशनच्या अध्यक्षा चेतना गोस्वामी, प्रियंका पाटील, देवेंद्र कासार, भावेश मंडलिक, ऋषिकेश मंडलिक, शिवम गोस्वामी, संगीता वाघ, उज्वला गावित, दिपाली पाटील, पूजा जाधव, मीनाक्षी पाटील यांनी उपक्रमासाठी परिश्रम घेतले. या उपक्रमाबद्दल फाउंडेशनचे भाविकांनी कौतुक केले. यावेळी तुळशीची एकशे एक रोप मोफत वाटप करण्यात आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.